अमरावती सायकलिंग असोसिएशन, दिशा संस्थान तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सात जानेवारीला पाच गटात भव्य सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यात शेकडो हजारो सायकलपटूंनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. यात सर्व पहिल्या तीन गटातील विजेत्यांना रोख पारितोषिकसह मेडल देऊन सन्मानित करण्यात आले, तर बाहेती ब्रदर्स वतीने सायकल भेट देण्यात आली. सकाळी नवीन बायपास मार्गावर ही स्पर्धा घेण्यात आली, तर बक्षीस समारंभ जुना बायपास येथे मोठ्या जल्लोषात घेण्यात आला. वाढत्या स्पर्धकांचा उत्साह पाहता आता येणाऱ्या वर्षी राज्यस्तरीय सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्याचा मानस आयोजकांनी व्यक्त केला आहे.
अमरावती शहरात मोठ्या जल्लोषात विदर्भस्तरीय सायकल स्पर्धेचे अमरावती सायकलिंग असोसिएशन वतीने सात जानेवारीच्या पहाटे जुना बायपास रस्त्यावर स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे आयोजन अमरावती सायकलिंग असोसिएशन, दिशा संस्था तसेच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ द्वारा संचालित degree college of physical education यांच्या संयुक्त विद्यमानाने पाच गटामध्ये स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. बारा वर्षाखालील गटात दोनशे नऊ मुलांनी सहभाग घेतला, तर पंधरा वर्षाखालील पंच्याण्णव मुले, अठरा वर्षाखालील बत्तीस मुलांनी सहभाग घेतला. एकवीस वर्षाखालील एकोणीस, बावीस वर्षातील एकतीस अशा एकूण चारशेपेक्षा जास्त लोकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्यांना पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये व तृतीय पारितोषिक दोन हजार रुपये व प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्याला सायकलपटूंना बाहेती ब्रदर्सकडून सायकलसुद्धा बक्षीस देण्यात आली. सर्व गटातील सायकल स्पर्धा धावपटूंच्या स्पर्धेला खासदार नवनीत राणा, माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णीसह अनेक मान्यवरांनी वेगवेगळ्या गटात स्पर्धेला झेंडी दाखवून जल्लोषात सुरुवात करण्यात आली.
Six, five, four, three, two, one. धीरे धीरे धीरे, गड़बड़ नहीं करना है, गड़बड़ करना नहीं है, गड़बड़ नहीं करेंगे, आराम से आराम से जाना है, आराम से आराम से, आराम से, आराम से आराम से बेटा, धीरे से धीरे से धीरे, बैठना नहीं, कोई भी कोई भी बैठेगा नहीं, कोई भी बैठेगा नहीं, बैठेगा नहीं कोई भी साइकिल पे, बैठेगा नहीं साइकिल पे, साइकिल पे बैठना नहीं है अभी, साइकिल पे नहीं बैठेगा, आराम से आराम से जाइए, साइकिल पे मत बैठिए, साइकिल पे मत बैठिए, गेट के बाद, गेट के बाद पहुंचिए आप, गेट के बाद पहुंचिए, धीरे से, गेट के बाद बैठना है, गेट।
के बाद बैठना है, गेट के बाद बैठना है अपने, धीरे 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 से। गेट के बाद, गेट के बाद बैठना है साइकिल पे। स्टार्टिंग पॉइंट जहाँ लिखा हुआ है, उसके बाद आपने बैठना है साइकिल के ऊपर।
फटाक्याची आतिषबाजी करून डीजे नादात स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग सहा नवीन रस्ता मार्गाने गौरी इन हॉटेल मार्गाने परिक्रमण करून पुन्हा जुना बायपास मार्गावर शेवट करण्यात आला. यावेळी उपस्थित पालक आणि हौसी सायकलपटूंनी टाळ्या वाजवीत सायकल धावपटूंचा उत्साह वाढवीत असताना दिसून आले. बारा वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम अंशुमन ठाकरे, द्वितीय मोहित गिरी, तृतीय टोले हे विजेता ठरले. पंधरा वर्षाखालील वयोगटामध्ये श्रियांश राऊत, सुवीर संपत, श्लोक पांडे विजेते ठरले. अठरा वर्षाखालील मुलांमध्ये मिथुन जाधव, प्रेम मोहकार, विनम्र काळे विजेते ठरले. तर एकवीस वर्षाखालील गटामध्ये रितेश धोटे, विशाल जाधव, विक्की राऊत विजेते ठरले आणि बावीस वर्षावरील गटांमध्ये राजेश जाधव, आशिष बोरकर, प्रदीप चव्हाण यांनी विजय मिळवला. मध्ये बारा वर्षाखालील मुलींमध्ये प्रियल पिसावर, याशिका नागपुरे, स्वरा तायडे यांनी बाजी मारली. पंधरा वर्षाखालील मुलीत रुचिका वासनिक, पूर्णा पंचारिया, आराध्या लाउडकर, ओवी पांडे विजेते ठरले. अठरा वर्षाखालील श्रद्धा रामावंत, आदित्य श्रीरामे व मानसी कोरगटे विजेते ठरले. एकवीस वर्ष वयोगटाखाली वैष्णवी सोनवणे, खुशी लड्डा विजेते ठरले. बावीस वर्षाखालील वयोगटामध्ये संयुजा, कीर्ती बर्डिया, शालिनी सेवानी इत्यादी अनुक्रमे विजेते ठरले. सर्व विजेत्यांना रोख पारितोषिक, मेडल आणि प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यांना बाहेती ब्रदर्स वतीने सायकल भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विभागीय उपायुक्त संजय पवार, पोलीस उपायुक्त सागर पाटील, निवासी जिल्हाधिकारी आशिष बिजवाल, अमरावती सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव माधुरी चेंडके उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस खासदार नवनीत राणा, विभागीय उपायुक्त संजय पवार, चंद्रशेखर कुलकर्णी सह असोसिएशन पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले.
यावेळी बक्षीस वितरण समारंभाला बिर्ला इंटरनॅशनल स्कूलचे सुधीर वाकोडे, हिरो सायकलचे स्वप्नील बाहेती, ब्रदर्सचे संचालक ललित बाहेती, घरकुल मसाल्याचे संचालक तुषार वरणगावकर, सलुजा फर्निचरचे संचालक सिट्टूभाई सलुजा हे उपस्थित होते. या स्पर्धेदरम्यान अनेक मान्यवरांनी या स्पर्धेत स्थळी भेट देऊन मुलांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरक्षिततेसाठी पोलीस व इतर शासकीय विभागाचे कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी अमरावती सायकल असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी लक्ष्मीकांत खंडागडे यांच्या मार्गदर्शनाखाली अथक परिश्रम घेतले. तसेच रेस ऑफिशियल नितीन वानखडे, अतुल पाटील, मंगेश व्यवहारे, राजा नवाते, अमलेसर, भूषण अंबुलान्स, पुष्पक खोंडे तसेच अतुल कळमकर, देवानंद भोजे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.